नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आता आम्ही चाललोय शॉपिंगला. प्रीत मला बोलला चल आज मी तुला शॉपिंगला घेऊन जातो. आता नवरा एवढा बोलतोय शॉपिंगला जायचं आहे, मग हा चान्स आपण मिक्स कसा करायचा? मी बोलले चल मी रेडीच आहे. शॉपिंग बोलल्यावर आपण पटकन रेडी होतो. तर तो बोलला चल आज जरा काहीतरी शॉपिंग करून येऊया. तर आम्ही सुद्धा रेडी झाले. आणि आता आमचं बेस्ट शॉपिंगची प्लेस आहे ती म्हणजे दादर. आम्हाला दादरला शॉपिंग करायला खूप जास्त आवडतं आणि तिकडेच आम्ही ऑलमोस्ट सगळी शॉपिंग दादरमधूनच करतोय. तर आता प्रीत बोलला निघा जायचं आहे म्हणून चल निघाले. तर ऑलमोस्ट पोचलो आम्ही, तर वाशीच्या आसपास आहोत, म्हणजे पोचलोच वाशीला, थोड्या वेळात पोचू आम्ही दादरला. तर आता शॉपिंग करायचं बोला, जसं काय मला घ्यायचं नाहीये असं नेहमी आपण विचार करून जातो की काय आपल्याला घ्यायचं नाहीये, पण तिथे गेल्यानंतर सगळंच आपल्याला पसंत पडतं. तर बघूया आता काय मी शॉपिंग करते ते. तशा एक दोन गोष्टी मला घ्यायच्या आहेतच. नेहमी आपल्या डोक्यामध्ये असतंच काय नाही हे घ्यायचंय ते घ्यायचं आहे, तर गेल्यानंतर घेईनच मी. तर चाललोय तिकडेच, थोडंफार ट्रॅफिक लागते आम्हाला आणि आम्हा दोघांना असं घरात नाही बसतात, आम्हाला इकडे तिकडे फिरायला लागतं. जसं प्रीतची आज सुट्टी आहे म्हणून तो बोला चल जाऊया बाहेर आपण, तर तिकडेच चाललोय. तर चला आजच्या ब्लॉगला शेवटपर्यंत नक्की बघा काय काय मी दादरहून शॉपिंग करणार आहे. प्लस तुम्हाला दाखवेन सुद्धा की काय काय मार्केटमध्ये आहे ते. तर दादरला खूप मोठा मार्केट आहे, ज्वेलरी मार्केट सुद्धा आहे आणि अजून कपड्यांचं सगळं मिळतं तिथे, तुम्हाला दाखवेन. तर स्टे ट्यून. आणि आज नेमकी दादरच्या ट्रेनला गर्दी नाही आहे, दुपारी चालत एकदम निवांत आहे, नाहीतर ट्रेनमध्ये खूप गर्दी असते. इकडे आल्यानंतर आम्ही कारने जास्त प्रेफर नाही करत, लोकल ट्रेनच प्रेफर करतो, कारण की ट्रेननी प्रवास केला की जरा असं वाटतं की मुंबईमध्ये आला तर फील, तशी आम्हा दोघांना सवय आहे लोकल ट्रेनची. विचार केला ट्रेननेच येऊया. हवा खूप आहे, बसायला नाही मिळाला पण उभा आहे थोडा वेळ. प्रीत आहे टिपिकल जसे लोकल ट्रेन मध्ये लोक प्रवास बॅग वगैरे पुढे घेऊन रेडी आहे एकदम.
बॅग साईड बाहेर.
<laughs> बरं वाटतं, खूप दिवसांनी असं रिकामी भेटतंय ट्रेन है ना,
दुपारची वेळ आहे.
दुपारची वेळ आहे म्हणून. आता पोहोचू थोड्या वेळात आम्ही. आणि आता वाटतंय की आपण दादरला आलोय म्हणून. ट्रेनमध्ये अजिबात गर्दी नव्हती, पण आता स्टेशनवर उतरल्यानंतर ही गर्दी आहे. चला शॉपिंग करायला आलोय दादरला, मजा वाटते पण.
खूप दिवसांनी आवाज आला स्टेशनमध्ये, अशी गडबड. खूप दिवसांनी आलो ट्रेननी प्रवास करायला, पण छान वाटतंय. आमचे मिस्टर आहे तिकडे. जसं मी आधी कॉलेजला कॉलेजला काय होते, कामाला जायला यायचे ना, ते दिवस मला आठवले. तर let's go. आणि आता आम्ही आलो दादरमध्ये, पण काही गर्दीच नाही आहे. सगळे शॉप पण उठलेले आहेत मे बी, कारण का ॲक्सिडेंट झाला होता मे बी, है ना रे?
कुर्ल्याला झालेला, कुर्ल्याला.
कुर्ल्याला झाला होता, त्यामुळे सगळ्या फेरीवाल्यांना उठवलंय, पण काहीच शॉपवाले बसलेत नाही आहेत. आता जातोय, दुकानं आहे, दुकानामधून आपण शॉपिंग करू शकतो, पण असं रस्त्यावर कोणच नाही आहे.
दुकानं आहेत.
So let's go.
Road road shopping बंद.
स्ट्रीटवाली शॉपिंग बंद आहे सध्या. आम्ही आलोय तर खरे, बघूया. आणि आज एकदम निवांत आलोय. मेन म्हणजे ट्रेनला पण गर्दी नव्हती, नाही तर नेहमी कधी दादरला यायचं झालं की ट्रेनला गर्दी असते, बसायला सुद्धा जागा भेटते. आणि आज एकदम निवांत आलो, असं वाटत पण नाही की मी दादरला आली आहे. एकदम निवांत आले. पण शॉपिंग करण्यासाठी स्ट्रीट शॉपिंग नाही आहे, तर बघूया शॉपमध्ये जाऊन शॉपिंग करावी लागेल आपल्याला. चला चालतोय. रस्त्यावर असे कोणच फेरीवाले बसलेले नाही आहेत, सगळं रिकाम रिकामा आहे. तर चला आज आपण दुकानात, तसं पण मला दुकानातूनच शॉपिंग करायची होती, है ना? Let's go.
Yes yes.
त्यांनाच जरा असं चुकल्यासारखं वाटत असेल ना प्रीत, की आजूबाजूला असे रस्त्यावर बसणारे आज कोणच फेरीवाले बसलेत नाहीत.
रिकामा झाला दादर, मोकळा श्वास.
सग सगळं रिकामं झालंय. चला जाऊया.
बस स्टेशन पासून
मला नव्हतं माहिती ऍक्सिडेंट झाला होता ते, तू आता बोललास तेव्हा मला माहिती. बरं आहे, पण असं फ्रीली चालायला भेटतंय.
ते बरेच माणसं मेली ना ह्याच्यामध्ये, ऍक्सिडेंट मध्ये, म्हणून ते
हां, सुनसान गल्ली चालतोय आम्ही, कोणच नाही आहे यार खरंच.
सगळी माणसं येऊन परत चालली.
हां, जसे आपण फिरतो इकडे तिकडे. चला बघूया आता काय शॉपिंग करते मी. तर डेली वेअरसाठी मंगळसूत्र मस्त आहेत, वरती पण छान आहे. यातला घेतलाय मी एक, हा सुद्धा छान आहे, तीनशे रुपयाला आहे. हा एक गळ्यातला बघते पण मस्त आहे, त्याच्यावर अजून सुद्धा आहे, पण हा छान वाटतं मला. एकच साडीवर असा आलोय शॉपिंग करायला, तर बघते चान्स जरा. हा बरं वाटतंय. काय रे, काय बोलतोस?
हा चांगला आहे.
चांगला आहे ना? अजून एक आहे वरती गळ्याभोवती, पण हा एकच घातल्यानंतर मस्त लुक होईल. हम्म?
पाहिजे ना, असं घेतलंस तर तुला सातशे आठशे मध्ये एक भेटेल आपल्याला.
त्याच्यावरती हा आहे छोटावाला, आणि या ठुशा आहेत, या सुद्धा छान आहेत गळ्याभोवती घालण्यासाठी. बघते मस्त मस्त आहेत, मला आवडलं. आणि कानातले सुद्धा आहेत, आणि खूप सारी ज्वेलरी आहे वरती. या शेट प्राइस चौदाशे, मस्त आहे, पण नवरी वगैरे असेल त्यांना घालायला छान आहे.
आणि हा सेट सुद्धा मला आवडलाय, मस्त आहे. जुन्या टाईपचा आहे पण मला आवडलाय, मस्त आहे. पण मी ऑलरेडी घेतलाय आता एक, म्हणून डबल नाही घेणार. आणि इथे चिंचपेटी सुद्धा आहेत, मस्त मस्त आहेत पण कलेक्शन खाली सुद्धा आहेत. आणि कानातले सुद्धा मस्त मस्त आहेत. हे सुद्धा इकडे आहेत. हे दोनशे पन्नासला आहेत, छान आहेत. हे एक टेम्पल ज्वेलरी सारखं आहे, जे ठुशीच आहे पण वेगळे आहे. टेम्पल ज्वेलरीचे आहेत, मस्त आहेत या पण, छान आहेत या पण. याची प्राइस आहे बाराशे रुपये. या वेगवेगळ्या प्राइस आहेत त्यांच्या. हॅलो, नवऱ्यानी बऱ्यापैकी मला शॉपिंग करून दिले आज.
हॅलो, कुठे आहे नवरा?
हा काय नवरा, माझी बऱ्यापैकी शॉपिंग झाली आहे. तसं पण आज आलो आणि नेमकं ते फेरीवाले वगैरे बसले नाहीत, आपण त्यांच्याकडून काही ना काही वस्तू घेतोच, पण ती लोकं नाही बसली. त्यामुळे शॉपमधून मी बऱ्यापैकी माझी शॉपिंग केलं आहे. तुम्ही बघितले असालच, म्हणजे ज्वेलरीसाठी स्पेशल आलेली होते मी, मला ज्वेलरी बघायची होती.
गाडी लागलेली तर येतो.
मस्त मस्त आलं आहे, थोडेफार घेतली सुद्धा. तर लग्न सराई आहे म्हणून विचार केला थोडी ज्वेलरी घेऊया, तर घेतले. तर चाललोय आता रिटर्न, बघते अजून काय दिसते का, पण त्या फेरीवाले तर बसलेले नाही. तर शॉपमधूनच काय ना काय घेते वस्तू आणि मग जाऊ थोड्या वेळात घरी. आणि आता आलो आम्ही इनॉर्बिट मॉलला वाशीला, कारण का आम्ही गाडी ठेवली होती वाशीला आणि वाशीवरून आम्ही ट्रेनला गेलो, कारण का मला ट्रेनचा प्रवास पण करायला आवडतो. कार घेऊन म्हणजे काय मजा नाही, पूर्ण कारमधून जाणार आणि मग कारमधून येणार. ते ट्रेनचा प्रवास तरी पाहिजे, एवढा प्रवास करून आलोय आपण, जरा मुंबईमध्ये आल्यासारखं फील व्हायला पाहिजे. म्हणून आम्ही नेहमी कधी आलो ना की वाशीला गाडी ठेवतो आणि मग वाशीवरून पुढे कुठे जायचं असेल तर आम्ही ट्रेननी प्रवास करतो, मजा वाटतं. कारण का आधी पण आम्ही ट्रेन, आम्ही दोघं पण ट्रेननी प्रवास करायचो, पण आता इकडे अलिबाग राहतो त्यामुळं तेवढा काय जा प्रवास करत नाही. पण इकडे आल्यानंतर नेहमी आम्ही ट्रेननेच प्रवास करतो, बरं वाटतं जरा आणि पटकन जाता सुद्धा येतं स्टेशनमधून. आणि आता आम्ही आमची गाडी ठेवली वाशीला मॉलमध्ये, तर इथे थोडं आलोय. आता आल्यानंतर मॉलमध्ये आल्यानंतर थोडंसं फिरतोय आणि थोडंफार काहीतरी खातोय आणि मग घरी निघू. जास्त काही शॉपिंग केली नाही, थोडंफार शॉपिंग केलेली आहे आणि जस्ट थोडासा फेरफटका मारला इकडे तिकडे, सुट्टी आहे तर. आणि आता जाऊ थोड्या वेळात घरी, पण त्याच्या आधी थोडंसं आम्ही पिझ्झा खातोय आणि मग निघतो. कारण आता परत घरी जायला आम्हाला दोन तास तरी लागतीलच, तर ट्रॅफिक कसं आहे त्याच्यावर आहे. मग जाऊ घरी. हॅलो,
ते आलो आलो, थांब, अजून एक आलो.
अजून एक आणायचंय का? ओके. आज एक प्रकारे आपली डेटच झाली, शॉपिंग केली थोडीफार. आता इकडे खायला आलोय है ना. का तर ना ते फेरीवाले नव्हते म्हणून आमचं मन नाही लागणार, का शॉपिंग दुसरी करायला काय, शॉपमध्ये जाऊन आपण नेहमीच शॉप करतो है ना.
म्हणून आज आम्ही लवकर आलो. आता एवढ्या लवकर काय आमची शॉपिंग संपली नाही, म्हणजे दोन तासामध्ये आपण दादरवरून डायरेक्ट इकडे आलो.
नसते हो.
थोडीफार मी ज्वेलरी घेतली आणि मग लगेच निघालो, कारण का काहीच बघायलाच नव्हतं मेन म्हणजे काय शॉपमधून काय किती बघणार आपण. रस्त्यावर काहीतरी नवीन नवीन आपल्याला गोष्टी बघायला मिळतात, त्या बघत बसतो, किंवा कानातले वगैरे अजून काय काय असतं, तर ते घ्यायचं प्लॅन होतं. पण आम्हाला फेरीवाल्यांना पूर्ण उठवले, त्यामुळे काय मजा नाही शॉपिंगला. थोडीफार मी केली आणि मग आलो मॉलला आणि आता खातोय. प्रीत एकदम गप्प गप्प आहे, का त्याला पण शॉपिंग करायची होती पण मिस केली ज्वेलरी. आता माझ्यासाठी बर्गर घेऊन आला आहे. थांब थांब, गरम आहे तर खातोय आणि निघू थोड्या वेळात घरी जायला.
गरम आहे, गरम आहे.
तर खाल्ल्यावर जरा बरं वाटतंय. पार्किंगच्या इथे आलो, आता निघतो आम्ही. पण आता आमच्या शेठ असा बोलतोय की जाताना आपल्याला डीमार्ट सुद्धा लागणार आहे, तर एक फेरी होऊन जाऊ दे, कारण का पनवेलवरून पळसप्याला लागतो ना डीमार्ट, तिथे जायचा असा विचार आहे याचा. बघूया काय बोलतोय. तर जाताना एक फेरी मारू. आता निघालोय, आता वाजले पाच, सहा सात होतील पोचेपर्यंत. तर चलो, आजचा दिवस आमचा असा चालू आहे, सुट्टीचा दिवस, इकडे तिकडे फिरतोय आम्ही, तर निघतोय. तर मंडळी आलो आम्ही घरी. डीमार्टला काही गेलो नाही, कारण की आम्हाला ट्रॅफिक खूप लागलं, पोचायला खूप उशीर झाला असता तर डीमार्टला गेलो असतो तर आम्ही, म्हणून डायरेक्ट आम्ही आलो होता घरी, जेवलो वगैरे आणि आता बसलोय जरा, पाय दमले जरा चालून चालून. तर तुम्हाला कोणाला आता दादरला जायचं असेल तर स्ट्रीट म्हणजे ते दुकानवाले बसतात ते नाही सध्या बसत ना, काय त्याला बोलतात रे, हां फेरीवाले सध्या आता बसलेले नाही आहेत, त्यामुळे आठवड्याने किंवा दोन आठवड्याने मे बी चालू होईल ना प्रीत, नक्की नाही मला माहिती, बंद पण राहू शकतं माहीत नाही.
फेरीवाले. नाही, बंद पण राहू शकतो.
पण आपण कशी तर लग्नाची वगैरे तयारी करायला जातो ना शॉपिंग करण्यासाठी, तर तिकडे जाऊन नेमकं फजिती व्हायची की कोणच तिथं बसलेलं नाही आहे का बाहेर आपल्याला ते जे फेरीवाले बसलेले असतात त्यांच्याकडे आपल्याला बघायला मिळतं काय आहे ते. शॉप तर सगळे ओपन आहे, शॉपचा काय प्रॉब्लेम नाही, पण फेरीवाले सध्या बसलेले नाही आहेत त्या ॲक्सिडेंट झाल्यामुळे. तर जायचं असेल तुम्हाला तर तुमचे जे कोण ओळखीचे असतील त्यांना विचारा ते चालू झालेलं आहे का, तेव्हा मग जा, म्हणजे तुम्हाला शॉपिंग करायला मजा येईल. आम्ही गेलो त्यामुळे फेरीवाले वगैरे कोणच होतं, पूर्ण रिकाम होतं दादर. असं मला वाटतच नव्हतं की मी दादरला गेले, दादरला गेलं तर खूप जास्त गर्दी असते, पण यावेळेला आम्ही निवांत गेलो आणि निवांत आलो. तर आजचा हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया आणि भेटूया पुढच्या उद्याच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय बाय.